हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. ड्रेस ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपले जे छोटे छोटे तुकडे शिल्लक राहतात त्याचा आपण काय वापर करू शकतो याच्या काही आयडिया मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्या होत्या. तर त्या व्हिडिओला काही ताईंनी कमेंट करून सांगितलेले होते की फुले वगैरे करून दाखवा, म्हणून मी आज तुम्हाला दोन लेअरमध्ये फुले विथ स्टिक कशी करायची हे दाखवणार आहे. इथे मी दहा इंच बाय दोन इंच असं कापड घेतलेलं आहे. नंतर त्या कापडाचे धागे वगैरे जाळून घेतलेले आहेत आणि नंतर ते कापड फोल्ड करून आपण त्याच्यावरती आता हातशिलाई करायला घ्यायची आहे. आपण हातशिलाई करताना अगदी कडेकडेने हातशिलाई करून घ्यायची आहे. मी इथे एकाच पॅटर्नची फुले तुम्ही दोन पद्धतीने कशी काही करू शकता हे दाखवलेलं आहे. तुम्ही दोन्ही पद्धत वापरली तरी चालेल किंवा तुम्हाला या दोन्हीपैकी कोणती पद्धत सोपी वाटते ती वापरली तरी चालेल. हातशिलाई करून झाल्यानंतर आपण धागा हाताने ओढायचा आहे, म्हणजे आपल्या चुन्या तयार होतील. अशा पद्धतीने चुन्या झाल्यानंतर दोन्ही टोके आपण एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि वाटल्यास पुन्हा एकदा आपण हातशिलाई करायची आहे, म्हणजे आपल्या चुन्या जरा सैल वाटत असेल तर पुन्हा व्यवस्थित असे टाईट करून घ्यायचे आहेत. ही फुले स्टिकला लावल्यानंतर आपली स्टिक खरंच खूप छान दिसते, म्हणजे आपली फुले खरंच खूप छान दिसतात. खरंच तुम्हाला असं वाटेल की काश मला हे अगोदर समजलं असतं तर मी हे कधीच बनवलं असतं. आणि मला खात्री आहे की तुम्ही हे बघितल्यानंतर लगेच बनवायला सुद्धा घेणार आहात. आणि कोणी कोणी बनवायला सुरुवात केली हे मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुम्ही बनवलेल्या स्टिकचा फोटो मला इंस्टाग्रामला पाठवा, मला नक्की बघायला आवडतील. हे बघा, अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं हे फूल तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीचं फूल कसं करायचं हे बघूयात. तर हे दुसरं फूल बनवण्यासाठी इथे मी साडेतीन इंचाचा सर्कल घेतलेला आहे आणि हातशिलाईची सुई घेतलेली आहे. आता आपण हातशिलाईच्या सुईला पाठीमागे गाठ मारायची आहे आणि आपण सर्कलच्या अगदी कडेने हातशिलाई करून घ्यायची आहे. हे फूल अगदी दोन मिनिटांमध्ये तयार करून होतं आणि खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे आणि ह्या फुलाचा आपण बऱ्याच ठिकाणी वापर करू शकतो. तसेच ह्या फुलाची मी राखी सुद्धा तुम्हाला करून दाखवलेली आहे आणि हे फुल अजून आपण कुठे कुठे वापरू शकतो याच्या मी बऱ्याच आयडिया तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हातशिलाई करून झाल्यानंतर धागा ओढायचा आहे, म्हणजे आपल्या अशा पद्धतीने चुन्या तयार होतील. आणि धागा ओढल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित अशी गाठ मारायची आहे. तर बघा, आपलं अगदी दोन मिनिटांमध्ये फूल तयार झालेलं आहे. अगदी छोट्या सर्कलपासून मस्त आपलं असं हे फूल तयार होतं आणि ते सुद्धा कमी वेळेमध्ये. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची फुले नक्की ट्राय करून बघा. एका ताईने कुशन कवर कसा करायचा हे विचारलं होतं, पण मी आता कुशन कवर कसा करायचा हे दाखवत नाही, तर फक्त सांगते. अशा पद्धतीने तुम्ही बरीच फुलं तयार करून घ्यायची आहेत आणि तुमच्याकडे जर एखादा कुशन कवर वगैरे असेल तर त्याच्यावरती फुले चिटकवायची आहेत. ताई, तरी पण तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेन. मला एक जरी कमेंट आली तरी त्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवत असते.
तुम्ही एकाच पॅटर्नची फुले बनवून अशा स्टिकमध्ये घातली तरी चालतील, पण मी तुम्हाला दोन पद्धतीची दाखवायची होती, त्यामुळे दोन पद्धतीची फुले तयार केलेली आहेत. तर मी दोन्ही फुले एकत्र लावणार आहे आणि नंतर त्याच्यावरती मणी लावणार आहे. तर हे बघा, माझ्याकडे मोठी स्टिक नव्हती, त्यामुळे मी टूथपिक घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ही फुले आपण स्टिकला कशी लावायची हे समजावं म्हणून. या स्टिकमध्ये मी अगोदर मोठं फूल घातलेलं आहे, त्यानंतर छोटं फूल घातलेलं आहे आणि त्यानंतर मणी घातलेला आहे. आणि या स्टिकला टोक असल्यामुळे आपलं फूल सहज या स्टिकमध्ये गेलेलं आहे. तुम्ही जर एखादी काडी वगैरे घेतलीत म्हणजे टोक नसेल, म्हणजे छोट्या फुलाला छोटासा कट मारायचा आहे, म्हणजे आपलं फूल इझिली स्टिकमध्ये जाईल. आणि आता आपण वरच्या साईडला ग्लू लावायचा आहे आणि त्याच्यावरती मणी चिटकवायचा आहे. तुम्ही ते मण्यांच्या ऐवजी थर्माकोलचे बॉल्स वापरले तरी चालतील. त्यानंतर वरचं फूल खाली जाऊ नये म्हणून वरच्या फुलाला सुद्धा आपण खालच्या साईडून ग्लू लावायचा आहे. त्यानंतर आपण खालच्या फुलाला सुद्धा थोडासा ग्लू लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपली जेवढी स्टिक लांब आहे त्याप्रमाणे फुले अटॅच करायची आहेत. म्हणजे तुमची स्टिक जर जास्त लांब असेल तर तुम्ही दोनच्या ऐवजी तीन फुले अटॅच करायची आहेत. तुम्ही ते एकाच पॅटर्नचं फूल तयार करून अशा पद्धतीने स्टिकमध्ये लावलं तरी चालेल, पण मी ते दोन लेअरमध्ये फुल स्टिक करून लावलेलं आहे, त्यामुळे ते अजून छान दिसत आहे. बघितलं ना, अगदी दोन मिनिटांमध्ये आपला हे फुलांचा स्टिक तयार झालेला आहे. खरंच मला असं वाटतं की मला जर अगोदर माहीत असतं की अशा पद्धतीने फुल घरच्या घरी आपण करू शकतो तर मी मार्केटमधून फुले घेतलीच नसती. खरंच खूप छान दिसत आहे हे. तुम्ही अशा पद्धतीने जास्त स्टिकला अशी फुले तयार करून लावायची आहेत आणि फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायचे आहेत. खरंच खूप छान दिसेल आणि येणारे जाणारे कौतुक करतील ते वेगळंच. त्यामुळे ही फुले नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही फुले कशी वाटतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही फुले आपण अजून कुठे कुठे वापरू शकतो याच्या काही मी आयडियासुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर त्या आयडियासुद्धा तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून मला नक्की सांगा.